वैभव चव्हाणची बॉडी वगैरे बघून संपूर्ण महाराष्ट्राला त्या विशालची आठवण झाली होती. सगळ्यांना वाटत होतं की हा विशाल सारखाच गेम खेळायचा प्रयत्न तिकडे करेल, पण विशाल सारखा तर गेम सोडूनच द्या, तो स्वतःचा देखील तिकडे गेम खेळत नाही. अशा प्रकारची टीका तिकडे आपल्या रितेश भाऊनी केलेली आहे. तिकडे त्याला स्पष्टपणे त्याच्या तोंडावर सांगितलं की तू अरबाज 2.0 आहेस, अरबाजचं दुसरं व्हर्जन आहेस, तू अरबाजची सावली आहेस, अरबाजचं जे काय आहे ते फक्त अरबाजच तुझं ठरवतोय. आणि तिकडे स्पष्टपणे एक गोष्ट आपल्याला बघायला मिळाली, ती म्हणजे ज्या टायमाला रितेश भाऊ या वैभवला प्रश्न विचारत होते ना, त्या टायमाला देखील हा जो अरबाज आहे तो त्याला डिक्टेट करून काहीतरी सांगून तर असं बोल हे सांगायचा प्रयत्न करत होता. तिकडे रितेश भाऊनी स्पष्टपणे बोलले देखील की अरे अरबाज आता तरी शांत बस, त्याचं काय मत आहे ते आम्हाला ऐकू दे, किंवा आता मी त्याला बोलायचं बंद करून देतो, त्याला थांबवतो, अरबाज तूच बोल आता. या प्रकारच्या गोष्टी तिकडे आपल्याला घरामध्ये बघायला मिळत आहेत की हा जो वैभव, ह्याची बॉडी एवढी सुंदर आहे, ह्याकडे बाहेरनं सपोर्ट देखील आहे थोडासा याला ऍक्टर्स बिक्टर्सचा, खूप साऱ्या गोष्टी आहेत ह्याला, पण हा स्वतःचा गेम तिकडे न खेळता हा खेळतोय अरबाजचा गेम, हा खेळतोय निकीचा गेम, हा ही म्हणजे काय होतं त्याला, हा आपला वैभव आणि ही जान्हवी आहे, हे फक्त त्या दोघांच्या सावल्या झालेल्या आहेत. एक झालेलं आहे अरबाजची, एक झाली निकीची. यामुळे स्पष्टपणे तिकडे एक काय होतं त्याला एक हिंट द्यायचा प्रयत्न केला आहे वैभवला की भाई तुझा तुझा गेम जो आहे ना तो खेळायचा चालू कर, नाहीतर तुझा कार्यक्रम लवकरच होऊ शकतो. आणि ह्यांना काय, हे नवीन ॲक्टर्स असल्यामुळे ह्यांना काय MG वगैरे मिळालेली नाही, मिनिमम गॅरंटी की तू पहिले 5-10 आठवडे खेळशील तिकडे, पहिले 4 आठवडे खेळशील, असं काही नाही. हे जे मेन मेन कलाकार आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल वर्षाताई आहेत किंवा पंढरीनाथ आहेत, या अशा लोकांना तिकडे MG मिळणार आणि या लोकांना तिकडे सेव्ह करायचा प्रयत्न करणार. पण हे जे नवीन कमर्स आहेत, न्यू कमर्स आहेत, त्यांना तिकडे सेव्ह करायचा प्रयत्न करणार नाही. आणि पुढच्या आठवड्यात देखील जर हा नॉमिनेशनमध्ये आला ना तर ह्याला खूप कमी वोट्स मिळू शकतात. मित्रांनो, तुमचं काय मत आहे वैभववर, नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.